नमस्कार मंडळी, मी नरसिंग भुरे, Aarogyadoot News मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पुण्यात गाजत असलेले रेव पार्टी प्रकरणावर सविस्तर चर्चा करणार आहोत. या प्रकरणात खडसेंचे जावई प्रांजल खेवलकर आणखी सहा जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पण पोलिसांच्या तपासातील काही विसंगतीमुळे अनेक गंभीर प्रश्न उपस्थित होत आहेत. वेळ पहाटे सव्वा तीन वाजता पुणे क्राईम ब्रँचने खराडातील स्टुडिओ अपार्टमेंटमध्ये धाड टाकली. दरवाजा कोणी उघडला? प्रांजल खेवलकर यांनी स्वतः दरवाजा उघडला. यावरून त्यांची उपस्थिती निश्चित. पोलिसांचा दावा, दोन रूम्स एकशे एक आणि एकशे दोन प्रांजल खेवलकर यांच्या नावाने बुक होता. जप्त मुद्देमाल सत्तर ग्राम गांजा, तीन कोकेनच्या पिशव्या, दोन पॉईंट सत्याऐंशी ग्रॅम बियर, हुक्का pot, electronic devices, mobile, laptop, D V R. आता अटक पाच पुरुष आणि दोन महिला असे एकूण सात आरोपींना कोर्टात हजर केलं. महत्वाची व्यक्ती ईशा सिंग, जिच्या पर्समधून कोकेन आणि गांजा मिळाला, पण तिला न्यायालयीन कोठडी देण्यात आलं. तपासातील प्रश्नचिन्ह पहिला, राहुलच्या नावाचा आरोपी फरार आहे. पोलिसांनी कोर्टात मान्य केलं की हा आरोपी घटनास्थळी होता आणि पळून गेला. सीसीटीव्ही फुटेज, I D व नाव माहीत असूनही तो अजून सापडलेला नाही. दुसरा, रिमांड रिपोर्टची विसंगती. मागील आणि आताच्या रिमांड रिपोर्टमध्ये एकच मुद्दा, तपासात प्रगती दिसली नाही. पोलिसांनी कोर्टात नवीन तपासाची ग्राउंड स्पष्टपणे मांडण्यात अपयश. तिसरा, पोलिसांची प्राथमिक माहिती. एफ I F I R नुसार पोलिसांना आधीच प्रांजलचे नाव माहित होतं, तरी त्यांनी नंतर समजलं असा दावा का केला? चौथा, तपासातील तांत्रिक गोष्टी. सर्व आरोपींचे रक्त आणि युरिन सॅम्पल घेतले आहेत. फॉरेन्सिक रिपोर्टवरून ड्रग सेवनचा पुरावा मिळणार आहे. आरोपीचा यादी: पहिला प्रांजल खेवलकर, दुसरा निखिल पाटील, तिसरा समीर सय्यद, चौथा सचिन बॉम्बे आणि पाचवा श्रीपाद यादव, सहावा ईशा सिंग, सातवा प्राची शर्मा. न्यायालयीन घडामोडी. पोलिसांनी तीन दिवसाची पोलीस कोठडी मागितली. कोर्टाने दोन दिवसाची कोठडी मंजूर केली. प्रांजल व अन्य आरोपीवर N D F S act अंतर्गत गुन्हा. महत्वाचा महत्वाचा प्रश्न, राहुल हा फरार आरोपी कोण? अजून सापड सापडला का नाही? पोलिसाकडे आधीच माहिती असताना नंतर समजलं असा दावा का?
फॉरेन्सिक रिपोर्ट आल्यानंतर प्रकरणात नवीन कलाटणी येईल का? पोलिसांची तपासाची गती एवढी कमी का? हे प्रकरण फक्त एक रेव पार्टी पुरतं नाही, तर पोलीस तपासावरही प्रश्नचिन्ह निर्माण करतंय. आरोपीची ओळख, फरार आरोपीचा शोध, जप्तीत विसंगती याबाबत अधिकृत उत्तर येणं आवश्यक आहे. पुढील तपास आणि कोर्टातील घडामोडीतील काय निष्पन्न होतं हे पाहणं महत्वाचं आहे. Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.